आज आपण बनवत आहे सर्वात सोपी आणि खायला जबरदस्त लागणारी बदाम कतली. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कटोरीभर बदाम घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन ही बदाम कतली बनवू शकता. या ठिकाणी आपण कटोऱ्यामध्ये बदाम टाकून घेतलेले आहे. आता यात टाकत आहे गरम पाणी. गरम पाणी टाकल्यामुळे जी आपली बदाम आहे लवकर भिजते आणि याची साल सुद्धा लवकर निघते. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि याला अर्धा तासासाठी भिजत घालू. अर्धा तास झालेला आहे, बदाम आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण याची जी साल आहे ती काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व बदामाची साल काढून घेऊ. या ठिकाणी पहा, सर्व बदामाची मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बदाम वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बदाम टाकून घेतलेली आहे. आता आपण यात टाकत आहे दूध. दूध टाकल्यामुळे आपली जी बदाम आहे ती चांगली बारीक वाटल्या जाते. एक छोटी कटोरी दूध टाकलेलं आहे. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊ. या ठिकाणी पहा, आपण बदाम छान बारीक वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण एक कढई घेतली आहे. ज्या कढईमध्ये आपण बदाम कतली बनवणार आहे त्याच कढईमध्ये ही पेस्ट काढून घ्यायची. बदामाची पेस्ट आपण काढून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे एक कटोरी साखर. जेवढी आपली बदाम होती तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. ही बदाम आणि साखर चांगले मिक्स करून घ्यायची. नंतर आपल्याला याला गॅसवर ठेवायचं आहे. आता आपण ही कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅसचा जाळ हा मंद केलेला आहे. याला सतत हलवत राहायचं आहे. साखर आपली पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपण यात टाकत आहे एक चमचा तूप. तूप टाकल्यावर सुद्धा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला पुन्हा छान शिजू द्यायचं. याला पहा थोडा घट्टपणा आलेला आहे. आता आपण यात टाकत आहे विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला पुन्हा छान घट्ट होऊ द्यायचं आहे. गॅसचा जाळ हा मंदच ठेवायचा आहे. हे सर्व आपल्याला मंद गॅसवरच करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा छान घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि याला हलकं थंड होऊ द्यायचं. बदाम बर्फी बनवण्याकरता आपण या ठिकाणी पोळपाटाला आणि हाताला सुद्धा तूप लावून घ्यायचं. आता आपला हा गोळा हलका थंड झालेला आहे. आता आपण हा गोळा छान हाताने मळून घ्यायचा. गोळा आपण छान मस्त असा मळून घेतलेला आहे. आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. या ठिकाणी मी याचे दोन भाग करून घेतलेले आहे. आता आपण याचा एक भाग घेऊन याचा छान गोल गोळा तयार करून घ्यायचा आणि याला छान पोळीसारखं लाटून घ्यायचं. पोळी जशी पातळ असते त्याप्रमाणे आपल्याला पातळ लाटायचं नाहीये, थोडं जाडसर ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे मार्केटला kaju katli मिळते त्याच प्रकारे याला आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. याला आपण लाटून घेतलेलं आहे. आता आपण याला कट करून घेऊ.
आपण हे कट करून घेतलं आहे आणि हे पूर्ण थंड झालेलं आहे. या ठिकाणी पहा, आपले जे बदाम कतली आहे किती पटापट निघत आहे. ही बदाम कतली बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर जबरदस्त लागते. अशा प्रकारे बदाम कतली एकदा तरी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.